नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत विश्वसंस्कृती. कलकत्ता शहरात नॅशनल लायब्ररी नावाचे एक राष्ट्रीय ग्रंथालय आहे. भारतातील आणि अन्य राष्ट्रातील विविध भाषिक लेखकांची ग्रंथसंपदा तेथे जतन करून ठेवली आहे. या ग्रंथालयाच्या वास्तूचे दर्शनी अंग एका शिलालेखाने संपन्न झाले आहे. वस्तुतः तो एक विचार आहे. एका देशभक्ताचा, शांतिदूताचा तो उद्गार आहे. या अक्षरबद्ध लेण्याची मूळ मुद्रा आहे ती अशी: I do not want my house to be walled on all sides and my windows to be stuffed. I want the cultures of all lands to be blown about my house as freely as possible, but I refuse to be blown off my feet by any. माझ्या घराभोवती मला बंदिस्त तटबंदी नको. माझ्या घराची दारे आणि खिडक्या मला घट्ट मिटून घ्यावयाची नाहीत. देशोदेशींच्या संस्कृतीचे वारे माझ्या घरात खेळत राहावेत असे मला वाटते. मात्र या वाऱ्याबरोबर वाहवत जाणे मला मानवणार नाही. माझे पाय माझ्या भूमीवर असतील तरी माझ्या अंगाभोवतीच्या आकाशात हे वारे वाहतच राहतील. जागतिक ऐक्याचे व विश्वसंस्कृतीचे स्वप्न पाहणाऱ्या गांधी नावाच्या देशभक्ताचे हे उद्गार आहेत. महात्माजी असे म्हणत की अवघे जग एकच एक आहे. जगाची एकता ही वस्तुस्थिती आहे, पण मानवाच्या मानसिकतेत अजून ती प्रतिबिंबित झाली नाही. The world is one in fact, it must become one in truth in the minds and hearts of men. हे जग कधीच एक होणार नसेल तर या जगात राहण्यात मला स्वारस्य नाही. एकाकी दशेत कोण सुखी होऊ शकणार? कोणतेही राष्ट्र अलगपणे स्वयंपूर्ण होऊ शकणार नाही. प्रत्येक राष्ट्र हा जगाचा एक भाग आहे. No nation belongs to itself, every nation belongs to the world. गांधीजींच्या लिहिण्यात बायबलमधील वचनांची प्रासादिकता होती, गीतेची सूत्रमयता होती. त्यांच्या जीवनात वैज्ञानिकांची प्रयोगशरणता होती. त्यांच्या वृत्तीत संतांची सरलता व निर्भयता होती. व्यक्ती, समाज, राष्ट्र आणि विश्व या जीवन सतारीच्या तारा कुशलतेने छेडणारा हा मानव विश्वगंधर्व होता. या महामानवाने राष्ट्रनिष्ठेच्या पटावर रेखाटलेले विश्वसंस्कृतीचे चित्र विलोभनीय आहे. गुरुदेव टागोर म्हणत, विश्व हेच एक राष्ट्र आहे, विश्वबंधुत्व हा एकमेव धर्म आहे. विश्वभारतीच्या या जनकाचा भाव हाच होता. ज्ञानदेवांच्या पसायदानात विश्व स्वधर्म सूर्ये पाहो ही आकांक्षा आढळते. संत तुकाराम महाराजांना विश्वी विश्वंभर हेची वेदांताचे सार असे वाटे. राममोहन रॉय म्हणत, आम्ही भारताचे खरे, पण भारत जगाचा आहे त्याहून खरे.
शिकागोच्या व्यासपीठावरून विवेकानंदांनी विश्वधर्माची कल्पना मांडली. कूपमंडूक वृत्तीचा निषेध केला. जगातील सगळे तंटे बखेडे हे या कूपमंडूक वृत्तीचे परिणाम आहेत असे स्वामींनी उच्च रवाने सांगितले. मराठी नवकवितेची तुतारी प्राणपणाने फुंकणारे केशवसुत म्हणाले होते, तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा. नव्या युगाचा हा नवा शिपाई एकतेचे गाणे गात होता. येऊ घातलेल्या एकविसाव्या शतकाच्या स्वागतासाठी जगातील लहान थोर सज्ज आहेत. सुख साधनांच्या क्षेत्रात चमत्कार घडवून आणणारे हे शतक ज्ञानाचा स्फोट घडविण्यासाठी अधीर झाले आहे. या अधीरतेला आवर घालून थोडा धीर धरून अवघ्या जगाने विश्वसंस्कृतीचे स्तवन करावे असे वाटते. तेच खरे ईशस्तवन ठरेल. त्याने जगी जगदीश अवतरेल. धन्यवाद.